तर कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीची हत्या प्रकरणी पोलिसांनी नराधमाच्या मुसक्या आवळल्यात. सलूनमधून विशाल गवळीला ताब्यात घेतलंय. बुलढाण्यातील शेगावमधून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. ताब्यात घेतल्याची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. ही दृश्य आपण पाहतोय. विशाल गवळी हा कल्याणमध्ये एका अल्पवयीन मुलीची हत्या करून पत्नीच्या माहेरी शेगावला पळून गेला होता. जय महाराष्ट्रावरती आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. त्यावेळेस सलूनमध्ये आरोपी गेला असता पोलिसांनी सापळा रचून या आरोपीला ताब्यात घेतलाय. तर ही दृश्य आपण जय महाराष्ट्रावरती पाहतोय. गवळी हा कल्याणमध्ये एका अल्पवयीन मुलीची हत्या करून शेगावला पळून गेला होता. मात्र तिथल्या पोलिसांनी सापळा रचून या गवळीला ताब्यात घेतलाय. गवळी सलूनमध्ये गेला असता पोलिसांनी या सलून बाहेर सापळा रचला आणि गवळीला ताब्यात घेतलाय. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्रावर पाहतोय. सलूनमधून या विशाल गवळीला ताब्यात घेण्यात आलंय. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीची हत्या केल्यानंतर विशाल गवळी हा शेगाव इथे पळून गेला होता. मात्र पोलिसांनी सापळा रचून सलूनमधून विशाल गवळीला ताब्यात घेतलाय. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय.